आपल्याला बघा काय म्हणतो पाचवा टाईप की नऊ पुरुष एक काम बारा दिवसात पूर्ण करतात. जर चार पुरुष सहा स्त्रिया एवढे काम करीत असल्यास अठरा स्त्रिया तेच काम किती दिवसात पूर्ण करतील, हा प्रश्न आहे. एकदम सोपा आहे बघा. तर काय करायचं पहिले, आता पहिली वेळ ही आपल्याला सोडून द्यायची आहे, पहिले तेवढं विचारात नाही घ्यायचं आहे. आपल्याला काय विचारलं की चार पुरुष सहा स्त्रिया एवढे काम करतील आणि अठरा स्त्रिया तेच काम किती दिवसात पूर्ण करेल, हा प्रश्न आहे. तर पहिले काय करायचं, पुरुष लिहून घ्यायचं, ठीक आहे. इथं पु म्हणजे पुरुष होते आणि इथं स्त्रिया, स्त्री म्हणजे काय स्त्रिया, ठीक आहे. असं मी शॉर्टमध्ये लिहून घेतो. तर काय करायचं, पहिले स्त्रिया किती आहे बघा दुसऱ्या लाईनमध्ये बघा, इथे चार पुरुष सहा स्त्री आहे, सहा स्त्री आहे ना, सहा लिहून घ्यायचं आणि नंतर किती इथं अठरा स्त्री आहे, इथं खालीच्या खाली अठरा लिहायचं, ठीक आहे. आता काय करायचं, नंतर पुरुषमध्ये काय करायचं, याच लाईनमध्ये पुरुष किती आहे मित्रांनो, चार आहे, बरोबर आहे, चार लिहून घ्यायचं. आता काय करायचं, आता विचार करायचा आहे स्त्री बघा इथं सहा आहे, इथं अठरा आहे, म्हणजे किती तीन पट वाढले, बरोबर आहे. पहिले सहा होते नंतर अठरा आले, म्हणजे किती तीन पट झाले, बरोबर आहे. मग काय करायचं, इथं तीन पट झाले ना, मग इथं पण काय करायचं तीनच पट करायचं, म्हणजे तीन वेळेस म्हणजे चार गुणिले तीन किती होतात बारा झाले. इथं चार, पहिले चार होते आता बारा झाले पुरुष, पहिले किती होते सहा होते आता अठरा झाले, बरोबर आहे. आपल्याला काढायचं काय मित्रांनो की स्त्रियांचे की तेच काम किती दिवसात पूर्ण करतील. तर काय करायचं आता, जे पहिली लाईन आहे नऊ पुरुष, हे किती आहे नऊ पुरुष, नऊ लिहून घ्यायचं नऊ आणि गुणाकार करायचं, ते एका काम किती दिवसात संपवतात बारा दिवसात, म्हणून इथं लिहायचे बारा. आता छेदामध्ये काय करायचं आहे की स्त्रियांना घेता जो पुरुषाचा आपण घेतलं होतं दुप्पट तिप्पट, बरोबर आहे, हे बारा, हे छेदामध्ये बारा लिहून टाकायचं, ठीक आहे, कारण स्त्री तेच काम पुरुषाएवढे बरोबर तेच काम करतात, बरोबर आहे. तर काय करायचं, हे बारा आणि हे बारा कॅन्सल होते, राहिलं काय नऊ, म्हणजे ते स्त्रिया अठरा स्त्रिया किती दिवसात नऊ दिवसात काम संपवतात, जो ऑप्शन नंबर सी असेल. ओके, तर आपण टाईप समोरचा बघूया सहावा. बघा या ठिकाणी जो टाईप सहावा प्रश्न आहे खूप लांबलचक दिसतो मित्रांनो, पण आहे एकदम सोपा, ठीक आहे. तर आपण याला पण शॉर्ट पद्धतीने सॉल्व्ह करूया. तर काय विचारलंय, एक काम अनुक्रमे अ वीस दिवसात, ब पंचवीस दिवसात, क तीस दिवसात स्वतंत्रपणे संपवतात. अ ने चार दिवस काम करून, अ ने काय विचारले, अ ने चार दिवस काम केले व तो सोडून गेल्यावर राहिलेले कामातले अर्धे काम ब ने केले, ब ने संपवले व तोही सोडून गेला. त्यानंतर उरलेला काम क ला करायला सांगितले तर क ते किती दिवसात पूर्ण करेल हा प्रश्न आहे. तर खूप मोठं दिसतं, ठीक आहे, आपण सॉल्व करू याला. तर पहिले विचारलं काय आपल्याला, पहिले हे मित्रांनो आपल्याला सगळ्यांचे कामं ते आणि संपवलेले आहेत, ठीक आहे. तर आता समोरच्या ओळीमध्ये बघा इथं कॉन्सन्ट्रेट करायचं, अ ने चार दिवस काम केले आणि ते सोडून गेले, बरोबर आहे, सोडून गेला. तर त्याने अ ने किती दिवसात किती दिवसात काम केले, वीस, बरोबर आहे. आणि सोडून आता बघा वीस दिवसात काम केले आणि वीस वीस दिवस काम केले, बरोबर आहे. आणि चार या वीस दिवसामधून त्यांनी चार दिवस काय केले, काम केले आणि सोडून गेले, म्हणजे वीस मधून चार गेले सोळा, बरोबर आहे. आता वीस पैकी त्यांनी सोळा दिवस काम, आता त्याचे सोळा दिवस कामं राहिले, ठीक आहे. तर समोर काय विचारले, आणि सोडून गेलं आणि राहिलेले काम अर्धा काम त्याच याच्यामधले, बरोबर आहे, हा अचं काम आहे, ठीक आहे, हां, यांनी चार दिवस सोडून गेलेले आहे, म्हणजे काय सोळा दिवस त्याचे कामं राहिले. आता ब चे विचारू, आता बघा ब चे काय विचारलेलं आहे की ब ने त्याच्यामधले म्हणजे याच्यामधले अर्ध काम केले, बरोबर आहे, ब ने याच्यामधले अर्ध काम केले म्हणजे या वीस मधून म्हणजे किती त्याचे वीस काम होते, बरोबर आहे. अ ने सोळा दिवस काम केले, बरोबर आहे. आता केलं की या सोळा दिवसामध्ये आठ दिवस काम कोणी केले, ब ने, म्हणजे सोळाचे अर्धे आठ होतात, म्हणजे वीस मधून त्याने आठ दिवस काम केले आणि तोही सोडून गेला, बरोबर आहे. इथपर्यंत कळालं मित्रांनो. तर समोर काय विचारलं, त्यानंतर उरलेला काम क ला करायला किती, आता सांगितले क ला ते उरलेले काम करायला सांगितले. आता उरले किती मित्रांनो, आठ आणि आठ छेद वीस, बरोबर आहे. म्हणजे हे लिहून घेऊ, क चे काम किती आहे क चे, आता क चे मला सांगा त्यांनी उरलेले, आता इथं उरले काम किती आठ छेद वीस, हे लिहून घेऊ, बरोबर आहे, आठ छेद वीस, बरोबर आहे, गुणिले करायचं. आता क चे काम किती आहे इथं, याच्यामध्ये क कुठं आहे, इथे किती दिवस आहे, तीस दिवस आहे, मग इथे लिहायचं तीस, बरोबर आहे. आता आपल्याला काय विचारलं की क किती दिवसात काम पूर्ण काम करेल, आता याला सॉल्व करायचं, हे शून्य हे शून्य कॅन्सल झाले, बरोबर आहे. आता भाग द्या, बे एक बे, बे चोक आठ, चार गुणिले तीन बारा, म्हणजे क ने बरोबर आहे किती दिवसात काम केले पूर्ण, बारा दिवसात पूर्ण काम केले, जो ऑप्शन नंबर किती आहे, ए आहे, ठीक आहे. या ठिकाणी बघा एवढा मोठा प्रश्न होता, आपण शॉर्ट पद्धतीने सॉल्व केलं, ठीक आहे. तर तुम्हाला कळालं नसेल मित्रांनो, परत तुमचे जे व्हिडिओ आपला आहे ते परत रिव्हिजन करायचं आहे, रिवाईज करायचं आहे, तुम्हाला परत बघायचं आहे. या ठिकाणी या व्हिडिओमध्ये आपण टाईप टू आता टाईप सिक्सपर्यंत झालेला आहे, काम, काळ आणि वेग, बरोबर आहे. अजून आपण पुढच्या व्हिडिओमध्ये समोरचे जे राहिलेले टाईप आहे त्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण संपवणार आहोत, ठीक आहे. तोपर्यंत व्यवस्थित बघायचं आहे मित्रांनो. आणि हे सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न आहेत, जे पोलीस भरती असो या एस एस सी असो, कोणत्याही याला परीक्षेला असे प्रश्न विचारले जातात. मी पूर्ण टाईप सिक्सपर्यंत या यूट्यूबवर आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, ठीक आहे, सर्वांनी बघायचं आहे. आणि सहावा आपण आता पुढच्या जे समोरचा टॉपिक आहे सात आठ, ठीक आहे, जे होईल तेवढे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत, ठीक आहे. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.